मित्रांनो, रणजित सर निंबाळकर आज आपल्यात नाही आहे. खूप अंतःकरणाने मला जे मी शब्दात त्या गोष्टी व्यक्त नाही करू शकत. सरांबरोबर माझे चांगले संबंध होते. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रामध्ये एक गमतीदार व्यक्तिमत्व पण त्या व्यक्तीचं नाव होतं आणि का त्याचबरोबर स्पष्टपणा, बैलगाडी क्षेत्रामधल्या घडामोडी ते सांगत असायचे सगळ्यांना आणि वैयक्तिक चॅनेलमार्फत अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा त्यांचा एक शब्द आणि खऱ्या अर्थाने त्याचबरोबर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी मी आजही आठवून मला तो प्रसंग आठवतात की मी जेव्हा त्यांच्या मुलाखती घ्यायचो. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे एकच सांगायचं आहे की बैलगाडा क्षेत्र जरी ते नवीन आलेले या क्षेत्रामध्ये, पण माणसं पण खूप जवळून ओळखली त्यांनी. त्याचबरोबर अखिल भारतीय संघटना, त्याचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांची मी नावं नाही घेऊ शकत, कारण का सगळे मोठ्या पदावरती आणि चांगले संघटनेसाठी ते काम करतात आहे. मित्रांनो, ह्या संघटनेने आपल्या एक संघटना म्हणून कधीच काम केलं नाही. सुख आणि दुःखामध्ये ते प्रत्येकाच्या पाठीशी उभे राहिले. गेले दोन दिवस राहुलदादा पाटील, विलास पैलवान आणि त्याचबरोबर इतर सगळी मंडळी त्यांनी म्हणजे सर व्यवस्थित व्हावे याच्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु शेवटी का काळा काळा काळाने जो घाव घातला त्यांच्यावरती खूप या गोष्टीचा मी शब्दात या वर्णन नाही करू शकत की मला माझ्याकडे शब्द नाहीत. मित्रांनो, बैल बैलगाडी क्षेत्र आणि त्याचबरोबर वैयक्तिक जीवनामध्ये त्यांनी जेव्हा ज्ञानज्योत अकॅडमी, त्यांची जी पोलीस भरती प्रशिक्षण आणि त्याचबरोबर ती देशसेवे कार्यासाठी जे त्यांनी घेतलेला ध्यास हा खूप वेगळा होता. कधी पण मला जेव्हा ते भेटायचे तेव्हा फक्त एकच असायचे, काय कसं चाललंय रे, काय कुठे येत नाही, येत जा तू, म्हणजे ह्या गोष्टी प्रेमाने आपुलकीने, वैयक्तिक फोन पण असायचे. आणि वाईट एकाच गोष्टीचं वाटतं मित्रांनो, अंकुरन बेबी खूप म्हणजे तिने बाबांचा अजून चेहरा बघितला पण नसेल. आणि अंकिता वहिनी, मी खरोखर मी त्या ताईला मनापासून एक मला शब्द नाहीत ह्या गोष्टी बोलण्यासाठी, कारण का का अशी वेळ यावी, का असं व्हावं खरं खरं सरांच्या बाबतीत. आणि माणूस म्हणून खूप व्यक्ती माझ्यासाठी एक चांगली होती. आणि राहुलदादा पाटील म्हणजे आपले राहुलदादा आहेत, मित्रासारखा मित्र, म्हणजे काही असेल तर राहुलदादा पहिला धावून जाणारी व्यक्ती. आणि त्याचबरोबर संघटनेतली इतरही सगळी लोकं खूप त्यांच्यावरती प्रेम पण करणारी, त्याचबरोबर स्पष्टपणा सरांचा या बाबतीत खूप वेगळा होता. मला एक गोष्ट मित्रांनो नमूद करायची आहे याच्यामध्ये की रणजित सर माझ्यासाठी फक्त एक म्हणतात ना की स्पष्ट माणसाने कसं राहावं त्या व्यक्तीकडून मी बघितलं आहे. आणि म्हणतो एक आपण, अशी पाखरे येती आणि स्मृतीत ठेवूनी जाती. खरं अशी पाखरं येतात आणि काय ना काहीतरी आपली आठवणीतल्या या सगळ्या गोष्टी ठेवून जातात. बैलगाडी क्षेत्र आणि वैयक्तिक जीवन खूप वेगळं आहे, परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण बघतोय आजकाल खूप स्पर्धा पण आहे, पण त्यामध्ये एक आपुलकी आहे, एक कुटुंब आहे. आज बघा ना, आज हा सगळा प्रसंग घडला आहे, ते सगळे आपण एकत्र आहोत, सगळे एकत्र आलेत. सगळ्या लोकांना मिळून मिसळून घेणारा आणि त्याचबरोबर एक चर्चेतलं व्यक्तिमत्व म्हणजे निंबाळकर सर. निंबाळकर सर म्हणजे खूप मी मी अपेक्षा पण केली नाही की सर म्हणजे एवढ्या त्यांच्या ट्रेंडिंगला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते येतील किंवा सगळं असं काही घडेल, पण शेवटी नियतीने एक तिचा खेळ दाखवला. पण सरांच्या बाबतीत असं नाही व्हायला पाहिजे होतं. ह्या व्हिडिओच्या मार मार्फत, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम बैलगाडी शौकीनांना, बैलगाड्या प्रेमींना मी हेच मागणं करतो की मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र हे खूप चांगलं आहे आणि त्याचबरोबर संयम आणि क त्याचबरोबर आपली एक एकमेकांबद्दलचं प्रेम, आदर, अभाव, आपण एक कुटुंब आहोत या हिशोबाने आपण राहूया. हीच ईश्वरचरणी मी निंबाळकर सर आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी प्रार्थना करतो.